सर काय झालं आम्ही थांबलो इथं गेटवर हा काय झालं होतं नाही माहित नाही सुरिपांग काय काय झालं सर काय झालं आम्ही थांबलो इथे गेटवर हा काय झालं गो नाही माहित नाही पण काय झालं पडळकर आणि आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विधिमंडळ लॉबीत ही हणामारी झालेली या संदर्भात पडळकरांना प्रश्न विचारला असतात त्यांनी उत्तर देण्यात आलेले काही झालं नाही मला माहिती नाही असे उत्तर पडळकरांनी दिलेलं आहे पडळकर आणि आव्हाडे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झालेली अक्षरशः कपडे फाटेस्फोर या कार्यकर्त्यांनी एकमेकांना मारहाण केलेली आहे विधिमंडळ लॉबीतलं हे दृश्य तुम्ही पाहताय सर सर काल विधान भवना बाहेर परिसरामध्ये पडळकर आणि तुमची कुठेतरी वाद झाला किंवा बाचापाची झाली त्याच्या पडसाद आज थेट भवनामध्ये उमटलेले तुमच्या कार्यकर्त्यामध्ये आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी हणामारी झाली हल्ला कोणी केला हे बोला ना हे बोला जोरात बोला परत जोरात बोला हल्ला कोणी केला बोला ना बोला कशाला प्रश्न विचारता आम्हाला तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला सांगा कोणी केला जोरात बोला बस अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला आम्हाला याच्यापेक्षा जास्त काय पुराला देश नाहीत जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जू सुरक्षित नाही आहेत मी स्वतः ट्विट टाकलंय मला आई बहिणी बहिणीवर शिव्या दिल्या आहेत तुला मारून टाकू कुत्रा डुक्कर अजून काय काय लिहिलंय काय चालू आहे काय विधानसभेत भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो हा मालच मारण्यासाठी आले होते सगळे म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील कशाला राहायचं आमदार काय गुन्हा आमचा कुणीतरी मवाल्यासारखा येतो आमच्या आई बहिणी शिव्या देतो त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर ना अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून सत्तेचा एवढा मुजोर मुजोर पडा सत्तेचा एवढा माज आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या